हॅलो, मी तुम्हाला बोलले होते ना, अं, मी थोडंसं गुड न्यूज टाईप आहे. सो मी माझा जॉब स्विच केला आणि मी आली आहे सी एस टीला. हां, तर साकी नाका ते डायरेक्ट सी एस टी. तर हां, इथे चांगली एजन्सी आहे, बघूया आता कसं होतं आहे ते. एक्साइटमेंट आहे, पहिला दिवस आहे. मी ऑलरेडी टेन मिनिट्स उशिरा झाली आहे, कारण का ना रस्ते थोडे सगळे सारखे दिसतात मला आणि पहिल्यांदा सी एस टीला येते आहे जॉबसाठी, त्यामुळे मला नक्की कळत नव्हतं कुठून काय जायचं आहे. खूप सारे रस्ते आहेत त्या एकाच ठिकाणी जाण्यासाठी आणि मी लाँग कटने आली चुकून. तर आता बघायचं आहे की किती वेळात पोहोचते आहे आणि तुम्हाला अपडेट करते मी संध्याकाळी. ठीक आहे, so wish me luck. Hello people, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आजचा दिवस खूप चांगला गेला. मला जास्त काही काम नव्हतं. माझं सॉरी, पण माझा आवाज खूप बसला आहे हां सर्दीमुळे आणि मला खूप खोकला येतो. मी डॉक्टरकडे जाऊन आले, बट व्हायरल आहे सांगितलं डॉक्टरने, त्यामुळे थोडे दिवस तरी वेळ लागेल माझा आवाज परत यायला. माहिती आहे आवाज काय एवढा <clears throat> एवढा काही चांगला वाटत नाही आहे, बट स्टील मॅनेज करू शकतो आपण, राईट? इंडियन्सला मॅनेज करायची सवय, त्याबद्दल तुम्ही काही बोलू शकत नाही आहे. सो मी चालली आहे घरी. आता वाजले आहेत सिक्स थर्टी फाईव्ह. मी निघाले आहे ऑफिसमधनं. मला किती दिवसानंतर ना असा मोकळा श्वास घ्यायला भेटतो माहिती आहे. लाईक मी टायमावरती निघते आहे. माझं एक आहे की मला टायमावरती बोलावून मला टायमावरती तुम्ही घरी सोडा. मला ना असं म्हणजे काम संपलं पण तरी पण असं थांबून राहायला आवडत नाही अजिबात ऑफिसमध्ये यार. ठीक आहे, साडेआठ तास नऊ तास ओके एका ठिकाणी ऑफिसमध्ये बस आहेत, पण त्याच्यानंतर जर विनाकारण तुम्ही थांबवताय तर थांबवण्याला काहीतरी अर्थ तरी असला पाहिजे ना, राईट? तर मी निघाली घरी. सी एस टीमध्ये हा माझा पहिला जॉब आहे. मी सी एस टी नाही म्हणणार, सॉरी, सी एस टी खरंच खूप रॉंग नाव आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. पण त्याला पहिल्यापासून सी एस टी म्हणायची सवय लागली आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल बदलायला. ठीक आहे, तर निघाली आहे मी घरी. हा रोड मला ना खूप नवीन वाटतं, म्हणजे फर्स्ट टाईम आले. मी परेलला होती दोन वेळा, दोन जॉब मी परेलचे केलेत. जे माझे ऑफिस लोकेशन होते ते परेलजवळ होते, त्यामुळे परेलपर्यंत आली आहे. पण सी एस टी आज माझ्यासाठी नवीन आहे आणि मला इकडचे रस्ते माहिती करून घ्यायला थोडा टाईम लागणार आहे. आणि तरी पण मी असं ना ट्राय करणार आहे की इकडचे चांगले चांगले स्पॉट फिरूया जेवणाचे आणि जेवणाचे म्हणजे प्रॉपर नाश्त्याचे स्पॉट. आज मला कळलं आमच्या ऑफिसच्या खाली एक खूप छान सँडविचवाला आहे, ज्याच्याकडे खूप सुंदर सँडविच भेटते, कारण का त्याचा जसा सुगंध आहे तर त्यांना सँडविच असा टोस्ट करतो ना तेव्हा कसं एकदम छान असा सुगंध तसा येत होता. मला इतकं आवडलं म्हटलं तर, पण मी ठरवलं बाहेरचं कमी खाणार, त्यामुळे पण हफ्त्यात एकदा तरी आपण ट्राय करू शकतो ना. तर मी पण आता ठरवलं हफ्त्यातनं एकदा कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी, म्हणजे जे मला स्टेशनपर्यंत भेटेल तोपर्यंत मी जाणार आणि रोज एक नवीन गोष्ट ट्राय करणार आहे. एका हफ्त्यामध्ये एक नवीन गोष्ट, ठीक आहे. आणि आज बरं वाटतंय, पण थोडी तब्येत खराब आहे सर्दीमुळे. घरी जाऊन आराम करायचा विचार चालू आहे, पण माझं आरीवर्कचं खूप काम बाकी आहे, त्यामुळे आता मी आरीवर्कचं काम करणार आहे घरी गेल्यावरती. मला माझ्या जुन्या फ्रेंड्सला पण फोन करायचा, आज टाईम भेटला तर मी त्यांना पण फोन करणार आहे. ठीक आहे, ट्रेनची जर्नी मी काय तुम्हाला दाखवणार नाही आहे. <laughs> ट्रेनमध्ये इथे श्वास घ्यायला टाईम नाही भेटत आहे, बायकानुसार धक्का देतात, काय मी ट्रेनमध्ये व्हिडिओ काढणार आहे. त्यामुळे ठीक आहे, आता जो व्हिडिओ आहे तो इथपर्यंत आपण बघूया. आणि मी चालली आहे घरी, तो डायरेक्ट आता Ghatkopar station. Okay, bye bye.